नमस्कार माझा इंडिया न्यूज हिंदू समाज जागा झाला आहे त्याचा फटका महाविकास आघाडी व शरद पवारांना भासणार किरीट सोमय्या आता त्यांनी स्पष्टरित्या शरद पवार मतदान करा असे आवाहन केले याचा अर्थ आता राहुल गांधी काँग्रेसचं जे नाटक होतं चुत होत की आम्ही वोट जियात करत नाही

त्यांना पळवलं जबरदस्तीने त्यांचं धर्म परिवर्तन केलं त्यांच्या सोबत निकाह केले आणि ज्यांच्यावर आता दा गुन्हे दाखल झाले ते मागे घेण्यात त्याला मान्यता देण्यात नाना पाटोळी पत्र दिलं काँग्रेस मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी धारावीतील जी वचित आर्थिक मुद्दा टाकला मध्ये आणि तज्ञा मस्जिद अधिकृत केल्या जाणार आहे आणि हा वोट जी आत तर पूरी याधारावर निवोटत लढतात लोकसभा निवडणुकीत वोट ज्याचा आधारवर महाविकास आघाडी जिंकले फक्त पूर्ण जात पद्धतात होते आणि म्हणून आम्ही पडदा केला आहे की हे नेट चियात नऊ वोट बोट चिहाबाद वटून घडित आहेत आणि त्याचा पैसा हे बाहेरून अडीचशे कोटी रुपये माधे गावचा आला माधे गावतात त्या सिद्धार्थ मोहम्मद एकदम ते मिटर परत नाही त्याचा बेनामी काकाचा अडीचशे कोटी रुपये आला आणि हे दहा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबर दरम्यान आला आचारसंहिता काळात आणि त्या अडीचशे कोटी रुपये हवालाने संबंध महाराष्ट्रात वोट जिहासाठी वापरण्यात आला यावेळी मन महाराष्ट्राची जनता जागृत आहे आणि ते वोट जिहाद लव जिहाद लेट जिहाद विरोधात आता बाहेर आली नाही पोलिसांनी याबाबत काही माहिती नाही का दादा दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजे निवडणुका घोषित झाल्यानंतर आता का मालेगाव या जागी निवडलं की मालेगाव मध्ये दुसरं कोणी जाणते हिंमत करू शकत नाही आणि हे आम्ही उघडकी दांडत दात नोव्हेंबरला एफ आय आर झाला आणि त्यामुळे पोलिसांनी एफ आय आर घेतले आणि तीन दिवसापूर्वी ईडीने छापे घातले त्यात ते दोनशे चाळीस कोटी रुपयेचा आकडा वाढला लोकसभेला पण वोट द्यामुळे भाजपला मोठा फटका बसला विधानसभेला पण बसू शकतो आता विधानसभेला वोट जी आता फटका पडला परंतु ते महाविकास आघाडीला कारण की आता उघड घेत आला ते गुपचूप करत होते गुपचूप मोहम्मद अली रोड मालेगाव मध्ये जाऊन टाकायचे किंवा आपली मस्जिद के, के पे काय चार करते आता ते त्यांना आम्ही उघड घेत आण त्यामुळे जोरदार फटका आता महाविकास आघाडीला पडतो आंदोलन तुमचं आणि

सगळ्यांची अटक झाली सिद्धार्थ बे मी माहिती दिली आता मी खाली सध्या जी माहिती दोन दिवसापूर्वी दिली आता ओपनि केलं ना हे बोट जे त्यांनी सांगितलंय त्याने सांगितलं तो करा आता शरद पवारला लाज वाटते हिंदू म्हणायची पण सांगाव ना मी हिंदू नाही आहे एका विशिष्ट सभा किरीट तोमयात देवेंद्र फडणवीस म्हणतात हे मुसलमान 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 इस्लाम करते इस्लाम खाय हे महाविकास आघाडीचे लोक करतात डॉक्युमेंट होते बोर्डा सोबत फोटो काढले निवेदन घेतले आता बोर्ड बोर्डाचा पत्त्यावर गेलो कमिशनर कडे गेलो बँकेत गेलो हे हो गे नाही आता रचना करण्यात आली आहे त्याच्या बँक अकाउंट मध्ये पाच

हिंदू समाज जागा दादा आहे शरद पवार महाविकास आघाडीला पट आणि हिंदू समाजाने आम्ही कोणतेही असे कोणालाही त्यांनी जर खोटी कामं केले सदव शरद शरद पवार त्यांना प्रॉमिस केलं की तुमचे दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस सगळं माफ परत घेऊ चौदा वर्षाचा पुणे जिल्ह्यात आले येऊन गेलो होतो त्या काळात जाऊची आता काळात एवढ्या मुलींना बळवलं जातो गुन्हा दाखल झाले शरद पवार म्हणतो मी माझे शरद पवार म्हणतात मी माझ्या वेळात हे आम्हाला मान्यता आदित्यनाथिंग एक रेंगे तो सेकै तर ते एकीकडे आपण सर्व धर्म समभाव म्हटला जातो आणि एकीकडे तुम्ही अशा प्रकारे शरद पवार भाजप दिलं पाहिजे महाराष्ट्रात जाती जातीमध्ये आज कोणी लावली आहे कोणी लावली आहे हिंदू समाज पहिल्या पाच जातीने आर्थिक प्रगती कमी होत तो तर योगी आदित्यनाथ अगर म्हणताय पटेल हे तो कटिंग किरीट तो मयासर सायन्सचा रिपोर्ट देतो टाटा इन्स्टिट्यूट ऑफ धोपसर सायन्सला अनेक वेळा डोक्यावर येऊन शरद पवार राहुल गांधी फिरले ना तर त्यांचे चांगले रिपोर्ट हे आमचे आता टाटा इन्स्टिट्यूट ऑफचा रिपोर्ट दिला की मोठ्या प्रमाणात बांगलादेशी आक्रमण बांगला चिंचवड पुण्यात पण तुरु आहेत मुंबईत पण तुरु आहेत लोक संख्या आज अठ्ठावीस टक्के पर्यंत पोहचते त्यांना करून आणि दोन हजार पन्नास मध्ये फक्त हिंदू चोपन्न टक्के राहणार अरे हे आकडे जे आहेत ते आतावर छगत पोहचाल माझा इंडिया न्यूज पिंपरी चिंचवड पुणे